The Daily Update News.
Yavatmal. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या महामोर्चाची विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक. प्रतिनिधी सय्यद मतीन. अमरावती. भारत मुक्ती मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क व राष्ट्रीय किसान मोर्चासह विविध संघटनेचा मोठ्या प्रमाणात सहभाग. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने मेळघाटातील आदिवासींवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात हक्क, अधिकार व न्याय मिळवण्याकरिता जनआक्रोश महामोर्चा विभागीय आयुक्त कार्यालय येथे हजारोंच्या संख्येने येऊन धडकला. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा मागासवर्गीय क्षेत्र आहे. या मागासवर्गीय क्षेत्रामध्ये राष्ट्रपती, राज्यपाल व ग्रामसभा यांनाच हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे. परंतु शासनाने राष्ट्रपती, राज्यपाल व ग्रामसभेची परवानगी न घेता, संविधानिक नियम व अटींचे पूर्णपणे पालन न करता मेळघाटातील आदिवासींचे जबरदस्तीने विस्थापन करण्यात आले. ज्या आदिवासी गावांचे जबरदस्तीने विस्थापन करण्यात आले, त्या विस्थापित गावामध्ये 2011 ते 12 पासून आजपर्यंत कोणत्याच मूलभूत सुखसुविधा जसे शाळा, दवाखाने, रस्ते, रोजगार व वीज उपलब्ध करून दिल्या नाहीत. तसेच काही गावात ग्रामपंचायतसुद्धा अस्तित्वात नाही. विस्थापित आदिवासींना त्यांचा योग्य मोबदलासुद्धा मिळालेला नाही. व्याघ्र प्रकल्पात आदिवासींची संपूर्ण जमीन गेली असून आदिवासी हा भूमिहीन झालेला आहे. आपल्या हक्क अधिकारासाठी व न्याय मिळावा याकरिता शासनाकडे वारंवार निवेदन देऊन संविधानिकरित्या आंदोलन करून सुद्धा शासनाने लक्ष दिले नाही. उलट संविधानिकरित्या आंदोलन करणाऱ्या लोकांवर बेकायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आले. या विरोधात चौथ्या चरणातील राज्यस्तरीय महामोर्चा राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदच्या वतीने करण्यात आल्या. यावेळी आदिवासींवर बेकायदेशीररित्या शासन प्रशासनाने दाखल केले गुन्हे मागे घेण्यात यावे, आदिवासींना जलजंगल जमीन बहाल करण्यात यावी व नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक व्यक्तीला 1 करोड रुपये याप्रमाणे अदा करण्यात यावे. त्याचबरोबर पात्र असलेल्या आदिवासी कुटुंबाला पुनर्वसनाचा लाभ मिळाला नसेल, त्याला तात्काळ पुनर्वसनाचा लाभ देण्यात यावा व ज्या अधिकाऱ्यांनी पुनर्वसनाच्या कामात हलगर्जीपणा करून आदिवासी बांधवांना अधिकार वंचित केले, त्या सर्व अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून कार्यवाही करण्यात यावी, या मागणीसह हजारोच्या संख्येने हा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचताच या मोर्चाचे सभेमध्ये रूपांतर झाले. त्यानंतर राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे पदाधिकारी यांनी विभागीय आयुक्त यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता करण्यात आली.
सदर आंदोलन माननीय रामकृष्ण ढिगर, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वात संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी छात्र संघ, राष्ट्रीय किसान मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, भारतीय विद्यार्थी मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चासह सर्व सहयोगी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.